पण नाही, मुलींचं तरी ठीक आहे सर, 10 ते 6 टायमिंग असतं हा, 10 ते 6 त्यांचं.
10:30च्या नंतर येणार,
हे बाकीचं म्हणू नाही, पालकर मॅडम पण नाही.
10च्या नंतर सगळे
अरे मनू वगैरे 9ला येतो, 9 ते 5 ड्युटी आहे आमची वॉटरची. मीटर इन्स्पेक्टर, मीटर इन्स्पेक्टरची 9 ते 5 आहे.
येतील ना, येतील मग आता येतील. नमस्कार मित्रांनो, तर पहा, जिल्हा परिषद आरोग्यसेवक भरती संदर्भामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहेत. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जिल्हा परिषद ज्या काही परीक्षा आहेत तुमच्या या ठिकाणी होतील.
वरून आलो जरा इस्टेटवर.
हा या, तर जिल्हा परिषद ज्या काही परीक्षा आहेत मित्रांनो, ह्या परीक्षा जूनमध्ये 100% होतील. आता बरेच विद्यार्थी या ठिकाणी संभ्रमामध्ये सुद्धा आहेत की काही विद्यार्थ्यांना वाटत आहे की परीक्षा नेमक्या होतील किंवा नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, पुढे मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, म्हणजे महाराष्ट्र शासनातील मुख्यमंत्री या पदासाठी निवडणुका, आमदारासाठी निवडणूक होणार आहे. त्यामुळे ह्या निवडणुका मित्रांनो महत्त्वाच्या असणार आहेत. त्यामुळे 100% आरोग्यसेवक ही भरती होणार आहे असं मनामध्ये बिलकुल शंका ठेवू नका मित्रांनो. समोर तुम्हाला पश्चाताप करावा लागेल, कारण की बरेच विद्यार्थ्याचे मला कॉलसुद्धा येतात किंवा व्हॉट्सअपवर मेसेजसुद्धा येतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या परीक्षा होणार आहेत, विनाकारण वेळ वाया घालू नका, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. कारण की काय होईल मित्रांनो, मग आपला विनाकारण इथे या ठिकाणी वेळ वाया जाईल आणि आपण वेळ वाया गेल्यामुळं आपण जे काय आपलं यश आपल्याला मिळणार होतं तर हे यशापासून आपण दूर जाऊ, लक्षात ठेवा. त्यामुळे बिलकुल मनामध्ये शंका ठेवू नका, आरोग्यसेवकच्या परीक्षा 100% होतील. आणि जर मित्रांनो जूनमध्ये जर आरोग्यसेवक या पदासाठी परीक्षा नाही जर झाल्या तर मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या वतीनं आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढे प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुमच्या सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि तुम्ही मला सहकार्य कराल अशी मी तुमच्याकडून अपेक्षासुद्धा बाळगतो. कारण की मित्रांनो हा महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थ्याचा प्रश्न आहे. या प्रश्नाला मित्रांनो आपल्याला वाचा फोडणं गरजेचं असणार आहे, कारण की खूप विद्यार्थी खूप दिवसापासून म्हणजे 5 वर्षापासून या ठिकाणी वाट पाहत आहेत आरोग्यसेवक पदाची. त्यामुळे मित्रांनो आपण आरोग्यसेवक पदासाठी 100% जूनच्या नंतर प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुमचं मला सहकार्य अपेक्षित आहे. आपण मित्रांनो त्यासाठी एक चळवळसुद्धा उभी करणार आहोत. जिल्ह्याच्या ठिकाणी आरोग्य अधिकाऱ्याला जाऊन भेटणार आहोत. त्याच्यानंतर पर्सनलीरित्या आपण मित्रांनो मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आपण या ठिकाणी जाणार आहोत, जेणेकरून मित्रांनो आपल्या आरोग्यसेवकच्या परीक्षा झाल्या पाहिजे. 5 ते 6 वर्षापासून आपल्या परीक्षा होत नाहीत. यामध्ये बरेच विद्यार्थी डिप्रेशनमध्ये सुद्धा आहेत. विद्यार्थ्याचं खूप बेकार कंडिशन आहे. काही विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जॉब करून अभ्यास करतात. काही विद्यार्थ्याच्या मनामध्ये खूप डिप्रेशन आलेले आहे, कारण की विद्यार्थ्याचं वयसुद्धा वाढत आहे. 5 ते 6 वर्षापासून भरती या ठिकाणी रखडलेले. त्यासाठी आता आपल्याला सर्वांना एकत्र येणं आहे आणि सर्वांना एकत्र येऊन प्रयत्न करणं आहे. कारण की गोष्ट लक्षात ठेवा, विधानसभेच्या निवडणुका ह्या प्रतिष्ठेच्या महाराष्ट्रासाठी निवडणुका असणार आहेत, हे लक्षात ठेवा. आणि त्यासाठी जर आपण आपल्या परीनं किंवा आपण सर्वांनी मिळून, एकाने दोघांनी काही होणार नाही, यासाठी आपल्याला सर्वांना मिळून प्रयत्न करावे लागणार आहेत. मित्रांनो, ही शेवटची लढाई म्हणून आपल्याला लढावी लागणार आहे, कारण की विधानसभेच्या अगोदर जर आपण त्यांच्याकडे चांगला योग्यरित्या प्रस्ताव जर ठेवला आणि चांगल्या प्रकारे जर मित्रांनो आपण या ठिकाणी जर पाठपुरावा जर केला तर 100% आपल्या पाठपुराव्याला यश येईल आणि 100% आपण या ठिकाणी मित्रांनो यशस्वी होऊ. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या आरोग्यसेवकच्या परीक्षा जी या ठिकाणी 15 ऑगस्टच्या आतमध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये आपल्या परीक्षा कुठल्याही परिस्थितीमध्ये झाल्या पाहिजे आणि 15 ऑगस्टपर्यंत आपल्याला जॉईनिंग भेटली पाहिजे. अशा स्वरूपामध्ये आपण सर्वांनी प्रयत्न करूयात. एक शेवटचा प्रयत्न म्हणून आपण, आणि विशेष म्हणजे मित्रांनो विधानसभेच्या निवडणुका ह्या महत्त्वाच्या असतात, त्यामुळे त्यासाठी 100% सर्व जे आपले प्रयत्न असतील हे प्रयत्नाला आपल्याला 100% यश येणार आहे. सर्व त्याकडे लक्ष देतील, विरोधी पक्ष असतील, त्याच्यानंतर इतरसुद्धा पक्ष किंवा जे सत्तेमधले असतील ते सुद्धा या ठिकाणी विशेष लक्ष देतील, कारण की समोर त्यांना निवडून यायचं आहे. त्यामुळे ही आपल्यासाठी एक सुवर्णसंधी असणार आहे. महत्त्वाचा मित्रांनो हा पिरियड आपल्यासाठी असणार आहे, त्यामुळे सर्वांनी एकत्र या. माझी एक तुम्हाला विनंती आहे की सर्वांनी जूनच्या नंतर जर 15 जूनपर्यंत जर आपला टाइमटेबल नाही आला किंवा 15 जूनपर्यंत मित्रांनो जर काही नाही जर झालं किंवा राज्यस्तराच्या लेवलवर किंवा शासकीय लेवलवर कुठल्याही प्रकारे जर हालचाल नाही जर झाली तर मित्रांनो आपण या ठिकाणी आपल्या चॅनलच्या वतीनं प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत जर कोणी येत असेल त्यांना सोबत घेणार आहोत आणि विशेष करून विद्यार्थ्यांचं सहकार्य खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी मित्रांनो आपण आपल्या संविधानिक मार्गाने आपण आपलं या ठिकाणी आंदोलन करूयात आणि आपले जे काही परीक्षेत लवकरात लवकर कसं सरकार घेईल याकडे आपण सर्वांनी लक्ष देऊयात. आता सध्याच्या कंडिशनला मित्रांनो आचारसंहिता लागलेली आहे. आचारसंहितेमध्ये फक्त तुम्ही अभ्यास करा, फक्त तुम्ही अभ्यास करा. जूनच्या नंतर काय करायचं ते आपण या ठिकाणी सर्वजण मिळून ठरवूया. तुम्ही आपल्यासोबत कनेक्ट राहा मित्रांनो. त्यासाठी मी एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा तुमच्यासाठी तयार करणार आहे की ज्यामध्ये जास्तीत जास्त जे विद्यार्थी आरोग्यसेवक आरोग्यसेविका या पदाची तयारी करतात हे सर्वजण आपल्याशी कनेक्ट राहतील आणि ते जर आपल्याशी कनेक्ट जर राहिले तर पुढची दिशा आपल्याला ठरवता येईल किंवा इतर जे काही चॅनलवाले असतील आपल्यासोबत जर आले तर चांगल्या प्रकारे आपण सुद्धा आणि येतील मित्रांनो. बरेचसे जण महाराष्ट्रातील जे यूट्यूब चॅनलवाले आहेत की जे की या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवतात, मार्गदर्शन करतात, ते सुद्धा आपल्यासोबत येतील. सर्वांनी एकत्र येऊन मित्रांनो आपल्या परीक्षा एकच्या होण्यासाठी आपण शासकीय लेवलवर प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे. ह्या परीक्षा होतील मित्रांनो, तुम्ही मात्र बिलकुल चिंता करू नका, परीक्षा होतील. त्यासाठी आपण या ठिकाणी मित्रांनो प्रयत्न पूर्णपणे करणार आहोत हे लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी तुमचं सर्वांचं मला सहकार्य अपेक्षित आहे. तुमच्या सहकार्याशिवाय काहीही होणार नाही मित्रांनो. मात्र तुम्ही मला सहकार्य करणार याची मला 100% गॅरंटी आहे, कारण की विद्यार्थी खूप दिवसापासून त्रस्त आहे. 5 ते 6 वर्षापासून कुठल्याही प्रकारे आरोग्यसेवकच्या परीक्षा सातत्याने पुढे ढकलल्या जात आहेत. त्यामुळे विद्यार्थी मनस्तापमध्ये आहेत. काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी घरून सुद्धा खूप मोठा दबाव येत आहे. त्यामुळे विद्यार्थी या ठिकाणी नक्की मला सहकार्य करतील. मित्रांनो मी तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा बाळगतो. जून महिन्यामध्ये 15 जूनपर्यंत आपल्याला वाट पाहायची. 15 जूनच्या नंतर मित्रांनो आपल्याला महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम निवेदन द्यायचं आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपली समोरची दिशा या ठिकाणी ठरवायची आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊयात आणि नक्कीच या मार्गाने मित्रांनो जाऊयात. 15 जूनच्या नंतर 15 जूनपर्यंत वाट पाहूयात. टाइम टेबल आला तर ठीक आहे, नाहीतर मित्रांनो नक्की आपण संविधानिक मार्गाने आपण या ठिकाणी आंदोलन करू. नक्की मित्रांनो शासकीय स्तरावर आणि शासनाला ह्या परीक्षा घेण्यासाठी भाग पाडूयात. तर मित्रांनो आशा करतो तुम्ही सर्वजण या ठिकाणी मला सहकार्य कराल अशी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. मित्रांनो या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद.